विधान परिषदेचे सभागृह विधेयके मंजूर करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असते. त्यामुळे त्यावर पूर्ण ताबा मिळवण्याचा महायुतीचा प्रयत्न आहे. राहुल नार्वेकर यांची विधानसभेच्या अध्यक्षपदावर पुन्हा नियुक्ती केल्यानंतर भाजपचे पुढील लक्ष हे विधान परिषदेच्या सभापतीपद मिळवण्याचे. आता महायुतीचे तिन्ही पक्ष आपला सदस्य ह्या पदावर बसावा यासाठी आग्रही आहे. जून 2022 मध्ये महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतरच भाजपने राम शिंदेंना सभापतीपदी बसवण्याचे प्रयत्न सुरू केले होते. मात्र त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांनी उपसभापती नीलम गोऱ्हे यांना सभापती करण्याची विनंती करण्यास सुरुवात केली. त्यामुळे महायुतीत एकमत होऊ शकलं नाही आणि सभापती हा निवडलाच गेला नाही. आता विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने पुन्हा एकदा या घटनात्मक पदावर आपला एक सदस्य नेमण्याच्या रणनीतीवर काम सुरू केले. गेल्या वेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी धनगर समाजाचे आणि विधान परिषदेचे सदस्य ram shinde यांच्या नियुक्तीला संमती दिली होती. त्यामुळे यावेळीही भाजपने शिंदे यांना अध्यक्ष करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत असं जाणकार सूत्रांचं म्हणणं आहे. मात्र गेल्या वेळेप्रमाणेच यावेळीही हे पद शिवसेनेला मिळावं अशी मागणी उपमुख्यमंत्री eknath shinde हे सातत्याने करत आहेत. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका सदस्याला विधान परिषदेचे सभापती करायचे. लोकसभेची निवडणूक होईपर्यंत अजित पवार रामराजे निंबाळकर यांना दिलेला सभापतीपदाचा शब्द प्रत्यक्षात आणण्यासाठी आग्रही होते. मात्र लोकसभेला माढा आणि सोलापूर या भागात प्रभाव असलेल्या रामराजे यांनी महायुतीचे लोकसभेचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या विरोधात उघडपणे भूमिका घेतली होती. एवढंच नव्हे तर मविआच्या गोटात देखील ते गेले होते. त्यामुळे आता रामराजेंना सभापतीपद देण्यास भाजप त्याचबरोबर शिंदेंच्या सेनेचा विरोध दिसतोय. तो ram shinde यांच्या पथ्यावर पडण्याची आता चिन्ह दिसतात.